नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. आज गणेश चतुर्थीनिमित्त आपल्या घरी श्री गणेश गणे गणरायाचं आगमन मोठ्या उत्साहात, मोठ्या थाटात आज झालेले आहे. तर आपण काय सांगू शकाल जनतेला?
आज गणेश चतुर्थीनिमित्त आमच्या घरी गणरायाचं आगमन झालेलं आहे. गणरायाचं आगमन होताच सर्व हर्ष उल्हासाने आमचं पूर्ण परिवार म्हणा, किनवटातील किनवटमधील सर्व जनता म्हणा, तालुक्यातील पूर्ण जनता म्हणा, हर्ष उल्हासामध्ये गणरायाचं आगमनाचं स्वागत केलेलं आहे. सर्वांनी गणेश स्थापनेच्या आणि पूजनाचा सर्वांनी नाही का एक मोठा सण साजरा केलेला आहे. या गणेशोत्सवानिमित्त आम्ही श्री गणराया गणरायासमोर एकच साकडे घालतो की या या जगामध्ये, या या पूर्ण शहरामध्ये असलेली पूर्ण जनतेला सुख, शांती आणि आरोग्य लाभू द्या. शेतकऱ्यांनासुद्धा त्यांचं जे आहे धन संपदा, शेती ही सर्व व्यवस्थित आणि चांगल्या रीतीने पीक त्यांचं व्हावं अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना सुखी ठेवण्याचा देवापुढे साकडे घालतो.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती.
मोरया.
नमस्कार. श्री गणेश चतुर्थीच्या आपणा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. माजी नगराध्यक्ष यांच्या राहत्या घरी श्री गणरायाचे मोठ्या थाटात आगमन झाले. श्री गणेश चतुर्थीनिमित्त गणेश चतुर्थीचा सण उत्सव सर्वत्र सण साजरा होत आहे. माजी नगराध्यक्ष आनंद मच्छेवार यांच्या राहत्या घरी श्री गणेशाच्या मूर्तींना आपल्या घरी घेऊन आणण्याकरता वाजत गाजत मिरवणूक काढत मोठ्या संख्येने इष्टमित्र व गणेश भक्त सामील झाले होते. मच्छेवार यांच्या राहत्या घरी श्री गणेशाचे आगमन झाल्यानंतर माजी नगर अध्यक्ष आनंद मच्छेवार व त्यांचा परिवार, बंधू, इष्टमित्र, परिसरातील भक्तगण गणरायाच्या आरतीकरता सामील झाले होते. मनोभावे पूजा अर्चा कर-, करून सर्वांना सुख शांती लाभू दे, शेतकऱ्यांना धनसंपदा, पीक पाणी व्यवस्थिशीर लाभू दे असे साकडे श्री गणरायाकडे मच्छेवार यांनी केले.
हरिओम देवाची सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी धरती माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव हरा तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडता मुकुटा शोभतो रुजंतीने पुढे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर वंदाना सरळ सोंडा वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपा वेशतना संकष्टी पावावे निर्वांगी रक्षावे सर्वगत वदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. सिंदूर लाल चढ़ाओ अच्छा गजमुख को, अच्छा गजमुख को. जो दिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू शाही सुरवर को, शाही सुरवर को. महिमा कहे न जाए लागत हो पद को. जय जय जी गणराज विद्या सुखदाता स्वामी सुखदाता. धन्य तुम्हारो दर्शन में रामण रमता. जय जय जी गणराज. अष्टो सिद्धि दासी संकट को भैरी, संकट को भैरी. विघ्न विनाशक मंगल मूर्त अधिकारी. कोटी सूरज प्रकाश ऐशी छवि तेरी, ऐशी छवि तेरी. गंडस्थल मद मस्तक झूले शशि प्यारी. जय जय जी गणराज विद्या सुखदाता स्वामी सुखदाता. धन्य तुम्हारो दर्शन में रामण रमता. जय जय जी गणराज. भाव भगत से कोई शरणागत आवे, कोई शरणागत आवे. संतति संपत्ति सबही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, मोको अति भावे. गोसावी नंदन निशिदिन गुण गावे. जय जय जी गणराज विद्या सुखदाता स्वामी सुखदाता. धन्य तुम्हारो दर्शन में राम रमता. जय जय जी गणराज. कर्पूर गौरम करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मंदार माला कपाल काल कपाल माला विशेषराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूर नीरांजन धूपदीपं समर्पयामि. हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेनाक महिमानः स्वतंत्र पूर्वे साध्या ददातु. कुबेराय वैष्णव राजा महाराजा महा. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वाहा राज्यं वै राज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपति सतप्रदात पृथिवी समुद्र पर्यंताय एकराटी तदस्पेश श्लोको विगत मरुतः परमेष्टारमोचनवस्तते आविशदश ग्रामपुरे विश्वदेवा सभासदिति. ओम एकदंता विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपति च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. रिद्धि सिद्धि सहित सिद्धि विनायक देवताभ्यो नमः. मंगलमूर्ती गणपती बाप्पा गुरु गजानन महाराज की. मंत्र पुष्पांजली समर्पयामि.
यानि कानि च पापानि जन्म कर्म च तानि तानि विशेषपदे पदे पदे मंत्रेण क्रियायण भक्त सर्वशक्ति देव परिपूर्ण फलतस्मै यत्तत् पापं अनेन एतत् ज्ञानेन ध्यानव्यानादि सिद्धि सिद्धि सहित सिद्धि विनायक पूजन प्रेतां नमः. अनेन एतत् ध्यानेन एतमित्र ध्यानव्यानादि सिद्धि विनायक पूजन प्रेतां नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. प्रार्थना करा, नमस्कार करा.